पॉलिटीवर आधारित प्रश्न मित्रांनो आपण या ठिकाणी घेतोय. संविधान सभेची पहिली बैठक 9 डिसेंबर 1946 रोजी मित्रांनो झाली होती. या बैठकीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. ये चूक, 2 बरोबर, दोन्हीही बरोबर, दोन्हीही चूक असा हा प्रश्न आहे. आणि हा प्रश्न मित्रांनो बऱ्याच वेळेस विचारला गेलेला आहे. जे आहे ते बैठकीचे अध्यक्ष जे होते मित्रांनो, हे प्रश्न स्क्रीनवरती मी घेतोय. उद्दिष्टे 40 1946ला, 13 डिसेंबर 1946ला ही त्या ठिकाणी संविधान सभेमध्ये मांडण्यात आली. तर अशा पद्धतीची ही जी उद्देशपत्रिका होती यालाच पुढे प्रस्तावना असं म्हणण्यात आलं. नंतर तिचा प्रस्तावनेत समावेश करण्यात आला. ते दोन्हीही योग्य आहेत मित्रांनो, योग्य पर्याय निवडा असं आपल्याला सांगितलं होतं. चला, दोन्हीही योग्य आहेत, दोन्हीही योग्य आहेत. सी नंबर पर्याय आपल्याला या ठिकाणी दिसून येतोय. आता पुढे जाऊ. आवाज येत आहे का? दिसत आहे का? चला, सर्वात महत्त्वाचं आहे दिसणं आणि दिसत आहे का? आवाज व्यवस्थित येतोय का? आवाज व्यवस्थित येत आहे का? कमेंट करून नक्की सांगा बांधवांनो. पुढे जातोय आपण, 5 नंबरचा ठिकाणी घेऊन येतोय. 3-4 नंबरचा कळाला असेल तर 5 नंबरचा प्रश्न. अशा पद्धतीचे प्रश्न मित्रांनो मोठ्या परीक्षेमध्ये असतात. त्याबरोबर त्या खालोखाली याला REVISION आपली सगळ्याच परीक्षेची होत असते आणि म्हणून आपण अशा पद्धतीचे प्रश्न घेऊन आलेलो आहोत. चला, संविधान सभा याचे प्रश्न मित्रांनो तलाठीमध्ये असतात. याचेच प्रश्न. स्क्रीन व्यवस्थित दिसते का? स्क्रीन व्यवस्थित दिसते का? आवाज व्यवस्थित येतोय का? सातको गेमर आवाज येतोय का? 5 नंबरचा प्रश्न, 5 नंबरचा प्रश्न, आवाज व्यवस्थित येतोय का? मला थोडं कन्फ्युजन आहे. स्क्रीन आपली व्यवस्थित दिसत नाही या बाबतीत ही कन्फ्युजन आहे. चला, आता दिसते स्क्रीन आपली चांगल्या क्वालिटीमध्ये त्या ठिकाणी पहा. 700मध्ये 350मध्ये स्क्रीन पहा, व्यवस्थित दिसेल. संविधान थोडं मोठं अक्षर करतो मी या ठिकाणी. संविधान सभा आणि केंद्रीय विधिमंडळ ही वेगळी संस्थाने होती आणि संविधान सभेने काही काळ विधिमंडळ म्हणून काम केलं. प्रश्न असा आहे आणि आपल्याला योग्य पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. आता प्रश्नामधून आपल्याला योग्य पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. चलो, गौरीजी या ठिकाणी आहेत, त्या म्हणतात स्क्रीन व्हिजिबल. हो सर, स्क्रीन आहे बरोबर. Thank you very much. चला, 5 नंबरचा प्रश्न आपण या ठिकाणी घेतोय आणि 5 नंबरचा प्रश्न मी या ठिकाणी समजून सांगत आहे मित्रांनो, लक्षात घ्या. आता हे जे आहे ना, संविधान सभा आणि केंद्रीय विधिमंडळ ही वेगळी संस्थाने होती, तर असं बिलकुल नाही मित्रांनो. संविधान सभा म्हणजेच केंद्रीय विधिमंडळ, म्हणजे काही काळ संविधान सभेने काही काळ विधिमंडळ म्हणूनही काम केलेले आहे. मग या ठिकाणी आपल्याला योग्य विधान विचारलेलं आहे, योग्य विधान विचारलेलं आहे.
आणि पहिलं विधान योग्य नाही, मग दुसरं विधान योग्य आहे. मग पर्याय या ठिकाणी आपल्याला बी पर्याय फक्त 2 असा पर्याय या ठिकाणी द्यावा लागेल. चला, 5व्या नंबरचा प्रश्न आपल्याला समजला असेल तर आपण पुढे जातोय. चला, बरोबर आहे, 2 नंबरचं उत्तर या ठिकाणी गौरीजींनी दिलेलं आहे. पुढे आपण जातोय, पुढे जातोय आणि मला वाटतं स्क्रीन आपली फुल स्क्रीन दिसते. डायरेक्ट लाईव्ह गेलं मित्रांनो तर डायरेक्ट अशी आडवी स्क्रीन होत आहे, परंतु जर लिंक देऊन जर लाईव्ह जात असेल तर मग स्क्रीन आपली उभी होत आहे आणि उभी स्क्रीन जर असेल तर थोडा प्रॉब्लेम बराच येतो, हे आपल्याला कळालं असेल. दिसण्यामध्ये प्रॉब्लेम येतो. मग इतरही बरेच रील बघणारे शौकीन बांधव त्या ठिकाणी असतात, तेही कमेंट करून जातात. चला पुढे जाऊयात, आपण पुढे जाऊयात. हा प्रश्न समजला, जायचंय पुढे जायचंय, लिहायचं झालंय, स्क्रीनशॉट घेऊन झालाय, तर पुढे जाऊयात. 6 नंबरचा प्रश्न आपण या ठिकाणी घेत आहे, तर मसुदा समिती संदर्भात. आता हा मसुदा समिती संदर्भात प्रश्न आहे. मसुदा समितीची स्थापना 1948 मध्ये झाली आणि मसुदा समितीचे अध्यक्ष सरदार पटेल होते. आता मसुदा समिती मित्रांनो, तर मसुदा समिती ही एक संविधान सभा जी संविधान सभा, तर संविधान सभेमधली एक समिती आहे. अशा बऱ्याच समित्या होत्या, त्या सर्व समित्या मी आज सांगणार आहे. त्या समितीमधली एक समिती होती मसुदा समिती, हे लक्षात घ्या. आणि ही मसुदा समिती 1948 मध्ये 29 ऑगस्ट 1947 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली ही स्थापन करण्यात आली होती. आणि या घटनेचा मसुदा तयार करण्याची जबाबदारी याच्यावर, या समितीवर होती. आणि याच्या मसुदीचे अध्यक्ष मित्रांनो सरदार पटेल नव्हते, हे लक्षात घ्या. 48 मध्ये समितीची स्थापना 48 मध्ये झाली असे म्हणताय. मग या ठिकाणी 6व्या नंबरचं जो प्रश्नाचं उत्तर आहे ते आहे बरोबर आहे सातको गेमरजी आणि गौरीजी. या ठिकाणी हे उत्तर जे आहे ते डी, दोन्हीही नाही असं ते उत्तर आहे, बरोबर आहे का? चला पुढे जाऊयात. झालंय प्रश्न, जायचे पुढे, पुढे जायचं असेल तर थंब द्या, पुढे जायचं असेल तर थंब द्या, म्हणजे आपल्याला लगेच कळतंय पुढे जायचंय. चला 6 नंबरचा प्रश्न जर समजला असेल तर आपण या ठिकाणी पुढे जाऊयात, पुढे जाऊयात आणि आपण 7 नंबरचा प्रश्न या ठिकाणी घेतोय. आता काही स्क्रीनमध्ये प्रॉब्लेम आहे, आवाजामध्ये काही प्रॉब्लेम आहे का? खालीलपैकी कोणते विधाने चुकीची आहेत? आता परीक्षेमध्ये काय करायचं तर अशा प्रकारचं आपण स्क्रीनवरती किंवा मग पेपर असेल आपल्याकडे तर पेपरवरती, गौरीजी thank you, आपण पेपरवरती असं राऊंड करून घ्यायचं किंवा स्क्रीनवर जर असेल, कॅम्प्युटरवर ऑनलाईन पेपर जर देत असेल तर असं राऊंड करून घ्यायचं आहे. मसुदा समितीमध्ये एकूण 7 सदस्य होते आणि BN राव मसुदा समितीचे सदस्य होते. आता मित्रांनो या ठिकाणी हा जर असेल तर हा बेसिक घटना निर्मितीवरचा प्रश्न आहे आणि हा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूयात. हा मी काय करतो, मसुदा समितीतले सर्व सदस्यच आपल्याला सांगतो. नंबर 1, हे 7 सदस्य जे होते ते 7 सदस्य बरोबर आहे, 7 सदस्य पहिलं बरोबर आहे, पण BN राव हे जे आहेत मित्रांनो यांचं नाव त्या ठिकाणी होतं का? आणि ते काय होतं हेही आपण या ठिकाणी पाहूयात. तर बघा, नीट लक्ष द्या. BN राव असं दिलेलं आहे. आता BN राव हे नव्हते मित्रांनो, त्या ठिकाणी एन माधव राव असं नाव आहे त्यांचं. एन माधव राव असं ते नाव आहे. एन माधवराव असं ते नाव आहे. सातव्या नंबरचं बी दिलेलं आहे. बी उत्तर बऱ्याच जणांनी दिलेलं आहे. सातको गेमरजी, अनिल गायकवाडजी, ठीक आहे, चला लक्षात द्या. एन माधव राव असं ते नाव होतं, BN राव असं नव्हतं. मग हे BN राव कोण होते? तर हेही लक्षात आलं पाहिजे. BN राव मित्रांनो, BN रावबद्दल तुम्ही काय ऐकलंय का? BN रावबद्दल तुम्ही काय ऐकलंय का? चला सर, BN राव, बेनेगेल नरसिंग राव असं ते नाव होतं आणि ते संविधान सभेचे सदस्य होते मित्रांनो. चला लक्षात घ्या, BN राव काय आहेत? तर ज्यावेळेस राजेंद्र प्रसाद हे संविधान सभेचे अध्यक्ष बनले त्यावेळेस त्यांना त्यांचं अनुमोदन जे केलं होतं ते केलं होतं सरदार वल्लभभाई पटेलने आणि त्यांना खुर्चीमध्ये आसनस्थ केलं. ते त्यांची सर BN राव यांची जी नेमणूक व्हाईसरॉय लॉर्ड यांचं संविधान सभेची कायदा हे जे होते कायदेशीर घटनात्मक सल्लागार म्हणून होते. हे सल्लागार होते, हे लक्षात घ्या. BN राव मसुदा समितीचे सल्लागार होते, संविधान सभेचे सल्लागार होते. मसुदा समितीमध्ये काही त्यांचं योगदान नव्हतं, हे लक्षात घ्या. असं म्हणणंही व्यवस्थित नाही, परंतु BN राव हे सल्लागार होते.